हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी, आमचं पिल्लू, आमचे मिस्टर पण तयार होले पाठीमागे. तर आम्ही सगळेजण आज जात आहोत तिला लस देण्यासाठी. गेल्या वेळेस एकच इंजेक्शन दिलं होतं, 2 इंजेक्शन द्यायचे राहिले होते, तर ते आज द्यायचे. आज पण आता किती देणं होते काय माहिती आता. तर त्याच्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आई आबा ते पण निघालेत, ते दोघंजण गेलेत खाली, आम्हाला जायचे आता. चला जाऊ. तर इकडं आमचं बाळ रेडी झाले. मी ही टोपडी शिवले, पण जराशी मोठी झाली, ह्याला जरा टाचावं लागणार आहे, थोडीशी कमी करावी लागणार आहे, जरा जास्तच मोठी झाली. आणखीन 2-3 महिन्यानं येते बरोबर. झालं का? चला उठा. तर काल दवाखान्यातून आल्याच्या नंतर मी व्हिडिओ शूटच केला नाही. तर हा आहे आता दुसरा दिवस, सकाळचे 4 वाजले होते. आमच्या मिस्टरांना जायचं होतं आज Mahabaleshwar ला, तर त्यांना ट्रिप आली होती, तर तिकडे त्यांना जायचे आणि 2 दिवस तिकडेच असणार आहेत ते, त्याच्यामुळे लवकर जायचं होतं. मी उठले होते, मॅगी वगैरे केली होती, ते एका साईडला मॅगी केली होती आणि एका साईडला पाणी ठेवलं होतं आमच्या मिस्टरांना आंघोळ करण्यासाठी. तर आणि इकडं चहा पण घेतला होता, मॅगी पण घेतली होती आणि इकडं आमचे मिस्टर पण तयार झाले होते. आता आमच्या दोघांनी पण मस्तपैकी चहा घेतला, मिस्टरांना मॅगी दिली, कारण आमचे मिस्टर आता 2 दिवस नाही, त्याच्यामुळे मी पण त्यांच्यासोबत चहा आणि बिस्किट खाल्लं. आणि तुम्हाला पण ह्या पावसाळ्यात जर कुठे फिरायला जायचं असेल तर तुम्ही आपली गाडी बुक करू शकता. मी इथं खाली नंबर वगैरे देते, ज्योती टूर्स अँड ट्रॅव्हल्स म्हणून. कुठेही तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आमचे मिस्टर निघाले होते, त्यांना वॉलेट वगैरे दिलं, एक ब्लँकेट दिलं छोटंसं, त्यांचे कपडे दिले एक दिवसासाठी, ब्रश वगैरे सगळं एका कॅरी बॅगमध्ये भरलं, छत्री पण दिली, कारण Mahabaleshwar ला पाऊस तर असणारच. तर निघाले आता आमचे मिस्टर. खाली कुत्रे बघतायत आहेत का नाही ते. निघाली आमची गाडी. तर आमचे मिस्टर गेल्याच्या नंतर आमचं बाळ पण थोडंसं हालायलं होतं, हालायलं होतं म्हणजे जागी व्हायला होतं. ती बरोबर सकाळी 6 वाजता उठती.
नद्या काय तशा असतात का? फुलं असते तर दरीने फुलं असते तर.
आम्ही पावसाळ्यात तिकडं लोणावळ्याला गेलतो, तेव्हा होता पाऊस, धबधबे, डोंगर. आहे का नाही पिल्लू?
लोणावळ्याला नसेल एवढं अवघड,
तसंच आहे.
कुठेही एक घाट असेल.
तर आता मळलंय मी पीठ, पीठ मळलंय, चपाती चालू आहेत, पलीकडे दूध गरम होत. तर आता सगळे कामं वगैरे झाले. मी आमच्या पिल्लूला ही टोपडी शिवले आज, म्हणजे पहिले शिवली होती पण लई मोठी झाली होती, त्याच्यामुळे आज जरा छोटी केली, म्हणजे सगळीकडनं अर्धा अर्धा इंच कमी केलं आहे. तर आता मी जे त्या दिवशी गाऊन घेतले होते ते मला थोडेसे अल्टर करायचे, खालून थोडे खूप मोठे व्हायले, त्याला पण थोडंसं कमी करायचं आहे हाईटला. आता ते करते पटकन. तर हे दोन्ही पण गाऊन आता अल्टर करून झालेले आहेत.
आणि आता मला कट करायचं आहे एक ब्लाऊज, म्हणजे पहिलं पेपर कटिंग करावी लागणार आहे आणि नंतर ब्लाऊज कट करायचे. कटोरी ब्लाऊज आहे 32 इंच चेस्टवाला, तर त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर चला लवकरात लवकर करू तो पण.